राउंड लेंगे
तालाब जैसी बन गई है बन गया.
या नहीं.
अम्मा भाऊ, टीवी में आना कोई ऐसी हर किसी की बस की बात नहीं. टीवी में आने के लिए लोग तरसते हैं, तुमको क्या बताऊं, पता है क्या? और मोल तुझ्या बी शेतीचे भेट नसल
लाखो रुपये खर्चा करते हो.
आएगा ना मैं तेरा भी मैं साले डूबता क्या नहीं.
डुबली तरी सांगून देशील हे वाली माझी होय म्हणून.
हो ना.
हैं? मेरा भी ले ले बरे एक सात बारा का सात बारा कहाँ से लावून आली?
आए तो आए, नहीं तो नको आए चांगला.
विजूच्या लागून विजूच्या नाही तर गुलाब
ये हो गया हो गया, खेत पूरा डूब गया, एक भी परा नहीं दिख रहा है वहाँ, पूरा खत्म.
ये बांधतलाव के वजह से नहीं, कुछ बोलो मत अभी.
हाँ.
उतरो ना तुम लोग भी.
उतरना क्या?
हाँ, वैसे आओ पानी में.
एक जन इधर उतरो.
मैं इसलिए नहीं आया,
हाँ,
फिर लगा दूंगा जैसा कहो.
अरे मत लगाना, उतना तो बहने वाला.
नहीं दिखा. हाँ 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 हाँ, ऐसा दिखा.
ये ऐसा हो गया पूरा पूरा.
हाँ हाँ, ऐसा ये हुई बात. देखो बोलना हमारा परा एकर शेती लावलेली होती कब्जा करून आणि सोसायटीने आतापर्यंत आम्हाला काही बिल वगैरे दिलेलं नाही. आणि हे जे परा आहे आमच्या आता हे 2.5 एकरामध्ये आहे, हे सडून राहिलेलं आहे. 3 दिवसा पाऊस कंटिन्यू होऊन राहिलेला आहे. आणि प्रतिनिधी आणि आमचे आमदार साहेब आणि पटवारी साहेब याच्यावर पंचनामा करावे अशी आमची विनंती आहे. आणि जे काही शासनाचं होत असेल ते आम्हाला मदत करावी अशी त्यांच्याशी हे विनंती आहे.
मी 3.5 एकरामध्ये शेती लावली होती आणि तिथं 3 दिवसापासून पाणी साचलेलं आहे आणि तिथले आतमध्ये ते धान लावलं आहे तो आता सडणार आहे, त्याची वाचण्याची काही आवश्यकता आहे नाही. आणि ही जी शेती लावली होती मी कर्ज करून लावली होती, आता अजून पुन्हा असंच करायचं, आता कुठून कर्ज घेऊ आणि कसे धान म्हणजे पीक आता करू, त्याबद्दल त्याच्यासाठी मला एकदम चिंताग्रस्त झालेलं आहे. तरी प्रतिनिधी शासन आणि त्याचप्रमाणे पटवारी साहेब, आमचे कुळव्याचे पटवारी साहेब यांनी येऊन आमच्या शेतीला स्वतः, आम्ही जर खोटे बोलत असून तर आमच्या शेतीला येऊन बघावे आणि त्वरित तो पंचनामा करून त्वरित तो निधी आम्हाला जो आहे सरकारकडून ते आम्हाला द्यावा, ही विनंती.
3.5 एकड़ जगह लगाया हूँ, परा वगैरह लग के हो गया है. अब पूरा डूबा है, 2-3 दिन हुआ तो डूबा ही है. अब कब तक डूबा रहता है नहीं मालूम. हाँ, सरकार के तरफ से और पटवारी की तरफ से विनती करता हूँ कि पंचनामा करे और आर्थिक मदद जो मिल सकती है वो मिले, ऐसी विनती करता हूँ.